वीस नोव्हेंबरला निवडणूक झाली आणि संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष हे तेवीस नोव्हेंबर शनिवारला हे संपूर्ण महाराष्ट्राचे लग लक्ष लागलेलं आहे की राज्यात कुणाचं सरकार येणार, महाविकास आघाडी की महायुती की तिसरी आघाडी जे छोटे पक्ष छोटे पक्ष मिळून सत्ता बनवणार, हा प्रश्न महाराष्ट्रातील जनसामान्यांना पडलेला आहे. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडी यामध्ये निर्णायक भूमिका बजावणार आहेत. तर नेमकी काय, मी आहे रमेश रामटेके आणि आर आर मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तेवीस नोव्हेंबर निवडणुकीचा निकाल आणि संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे की तेवीस नोव्हेंबरला नेमके काय होणार, महाविकास आघाडीचे सरकार येणार की महायुतीचे. एक्झिट पोलमध्ये अनेक दावे, एक्झिट पोलमध्ये वेगवेगळे आकडे जरी दाखवित असले तरी यावेळे राज्यात त्रिशंकू असण्याची शक्यता आहे. आणि जर महाविकास आघाडी आणि महायुतीला जर पुरेसे सीट जरी नाही आल्या तरी जे छोटे पक्ष, अपक्ष हे मिळून सरकार बनविणार असं सूचक विधान बच्चू कडू यांनी दिलेलं आहे. आणि नेमकं आज वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनी एक्स हँडलवरून एक ट्विट केले आणि त्यांनी असे म्हटले की यावेळी जर आमच्याकडे संख्याबळ आले तर आम्ही सरकारमध्ये सामील होऊ, असा असे वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी एक्स हँडलवरून त्याने ट्विट केले. आणि त्यांनी असे पण म्हटले की आमच्या जर काही सीट आल्या तर आम्ही सत्तेत सहभागी होऊ. त्यांनी असं म्हटलं की जर त्यांच्या म्हणण्याचा अर्थ असा की जर महाविकास आघाडीची जर त्या त्यांचे सरकार बनत असेल तर आम्ही त्या सरकारमध्ये सामील होऊ आणि जे कुणाचं राज्य सरकार बनत असेल त्या सरकारमध्ये आम्ही समाविष्ट होऊ, असे सूचक विधान एक्स अकाउंटवरून वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केले. आणि यावेळा यावेळी राज्यात त्रिशंकू होण्याची दाट शक्यता आहे आणि जर महाविकास आघाडी आणि महायुतीला जर बहुमतपासून दूर असेल तर राज्यात जे छोटे पक्ष आहेत मग तर बच्चू कडू, वंचित बहुजन आघाडी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि अपक्ष असे मिळून एक तिसरा पर्याय राज्याला देऊ शकतात आणि तो तिसरा पर्याय म्हणजे वंचित बहुजन आघाडीच्या रूपाने सत्तेमध्ये सहभागी होऊ शकतात. मित्रांनो, ज्या पद्धतीने राज्याचं राजकारण हे महाविकास आघाडी आणि महायुती यांनी ज्या पद्धतीने राज्याचं राजकारण हे एक वेगळ्या दिशेने नेले आहे आणि जनतेला पण एक तिसरा पर्याय यांच्या शोधात आहेत आणि ती तिसरा पर्याय वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जनतेला मिळू शकतो आणि हे जनतेचे प्रश्न हे वंचित बहुजन आघाडी सोडवू शकतो. ज्या पद्धतीने सर्व समाजाला प्रतिनिधित्व देऊन वंचित बहुजन आघाडीने S C, S T, O B C, आदिवासी या सर्व समाजांना प्रतिनिधित्व दिलं आहे आणि त्यांना सत्तेत सहभागी होण्यासाठी जे प्राधान्य दिले आहेत ती फक्त वंचित बहुजन आघाडी आहे. आणि महाविकास आघाडी महायुतीमध्ये यामध्ये सर्व स्तरांना प्रतिनिधित्व मिळाले नाही, ते फक्त वंचित बहुजन आघाडीने दिले आहेत. आणि महाराष्ट्र जनतेच्या अपेक्षा जर कोणी पूर्ण करू शकेल तर ते वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर हेच करू शकतात आणि सर्व जनतेच्या नजरा हे वंचित बहुजन आघाडीकडे लागल्या आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते की वंचित बहुजन आघाडी ज्या पद्धतीने प्रकाश आंबेडकर यांनी ट्विट करून आम्ही सत्तेत सहभागी होणार असे म्हटले आहे, मित्रांनो, तुम्हाला काय वाटते प्लीज कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि आर आर मीडिया चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. Thank you. जय शिवराय, जय भीम, जय संविधान.